यानंतर दुःखद बातमी, माध्यम सम्राट रामोजी राव यांचं निधन झालेलं आहे. राव हे Eenadu रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक आहेत. Hyderabad मधील रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. रामोजी राव यांचं वयाच्या 87व्या वर्षी निधन झालंय. रामोजी ग्रुपचे संस्थापक आणि अध्यक्ष रामोजी राव यांचं वयाच्या 87व्या वर्षी निधन झालंय. उच्च रक्तदाब आणि श्वासोच्छ्वासाचा त्रास होऊ लागल्यानं त्यांना 5 जून रोजी Hyderabad मधील नानकरामगुडा येथील स्टार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र शनिवारी पहाटे त्यांचं निधन झालंय. रामोजी राव यांचं पार्थिव त्यांच्या Ramoji Film City येथील निवासस्थानी आणण्यात आलंय, तर त्यांचं अंत्यदर्शन सुरू आहे. तेलुगू देशमचे प्रमुख चंद्राबाबू नायडू यांनी रामोजी राव यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलंय. माध्यम सम्राट अशी त्यांची ओळख. त्यांचं वयाच्या 87व्या वर्षी निधन झालंय. राव हे Eenadu रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक होते. Hyderabad मधील रुग्णालयामध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. वयाच्या 87व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. रामोजी ग्रुपचे संस्थापक आणि अध्यक्ष अशी त्यांची ओळख होती. उच्च रक्तदाब आणि श्वासोच्छ्वासाचा त्रास होऊ लागल्यानं त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. आता त्यांचं अंत्यदर्शन सुरू आहे. शनिवारी पहाटे त्यांचं निधन झालं. त्यांचं पार्थिव त्यांच्या Ramoji Film City येथील निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे आणि अंत्यदर्शन सुरू आहे. तेलुगू देशमचे प्रमुख चंद्राबाबू नायडू यांनी रामोजी राव यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलेलं आहे.